ladaki bahin yojana आहे, त्या योजनेमध्ये अनेक प्रकारचे बदल आहेत. काही लोकांकडून ते सांगण्यात येतात किंवा काही लोकांकडून सांगण्यात आलं तर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की ladaki bahin yojana आहे तो फॉर्म भरताना एक लक्षात ठेवा आणि फॉर्म भरा. तर नक्की देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं, कोणती चूक करू नये हे सांगितलं, हे या आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर राज्य सरकारने राज्यातील अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत दर महिन्याला पंधराशे रुपये अकाउंटमध्ये जमा होणार आणि ते ते थेट बँकेत जमा होणार असं सांगण्यात आलं. आणि ही योजनाचा लाभ घेण्यासाठी महिलांनी सुद्धा अनेक प्रकारची गर्दी केली होती. परंतु हे फॉर्म भरताना काही चुका होतात, त्या चुका घडू नयेत यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक काळजीपूर्वक हे करा असं सांगितलं आहे. तर ही योजना आहे, त्या योजनेवरती काही विरोधकांनी पण सुद्धा त्यावरती टीका केली, परंतु विरोधकांमध्ये काही महिला आहेत त्यांचा सुद्धा फॉर्म विरोधकांनी भरलेला आहे. तर त्या फॉर्ममध्ये काही भरताना अडचणी आल्या, त्यासुद्धा विरोधकांनी त्यावरती टीका केली. जी गर्दी झाली त्यावरती विरोधकांनी सुद्धा टीका केली. तू काय करू नये, देवेंद्र फडणवीस यांनी पुढे काय सांगितलं? देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की सर्व महिलांना एक विनंती आहे आणि काळजीपूर्वक हे करा, जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तर फॉर्म दोन पद्धतीने भरता, एक ऑफलाईन एक ऑनलाईन. आणि जेव्हा तुमचा फॉर्म जेव्हा ऑनलाईन पद्धतीने भरला जाईल तेव्हा तुम्ही चूक करू नका, कोणती चूक करू नका. तर तुम्ही फॉर्म भरणार तेव्हा त्या फॉर्ममध्ये तुम्ही बँकची डिटेल देणार, ती बँकची डिटेल त्या अकाउंट नंबर आहे तो योग्य पद्धतीने भरा, नीट लक्षपूर्वक काळजीपूर्वक भरा आणि बरोबरच भरा. जर समजा चुकून तुमच्याकडून जर चुकून एक नंबर जरी चुकला तर तुम्हाला बँकेमध्ये पैसे येणार नाहीत, कारण तुमचा तो नंबर चुकीचा असेल. म्हणूनच तुम्ही जेव्हा फॉर्म भराल तेव्हा नीट काळजीपूर्वक तो फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. आमचं ध्येय एकच आहे, सर्व महिलांना या योजनेमध्ये सहभागी करून त्यांना सहभागी केल्यानंतर त्यांना ती योजना तिथपर्यंत पोहोचवावी हीच आमची एक अपेक्षा आहे. म्हणूनच आम्ही कोणत्याही महिलांना यामधून वंचित न राहता त्या एकत्र आल्या पाहिजेत किंवा त्यांना या योजनेचा लाभ भेटला पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. म्हणूनच सर्व महिलांनी भरताना फॉर्म काळजीपूर्वक आपला bank account number, bank detail भरताना व्यवस्थितपणे भरा असं देवेंद्र फडणवीस यांनी आवाहन केलं. तर तुम्हाला सुद्धा या ladaki bahin yojana याचा लाभ भेटला का? तुम्ही फॉर्म भरलात का? जर भरला नसेल किंवा काळजीपूर्वक भरा हीच अपेक्षा करूया. या चॅनलवर जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.